DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अन्न व औषध प्रशासन विभागीय कार्यालय नागपूर यांच्या अत्याधुनिक नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. अत्याधुनिक सुविधा, सुसज्ज कार्यप्रणाली व नागरिक सेवेचे दर्जा उंचावण्याच्या हेतूने उभारण्यात आलेल्या या इमारतीचे उद्घाटन होताच विभागाच्या कार्यक्षमता वाढीस नवीन बळ मिळाल्याचे मानले जात आहे. याप्रसंगी सचिव, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग श्री धीरज कुमार भाप्रसे तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाचे राज्यमंत्री श्री योगेश कदम यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाला गौरवपूर्ण उपस्थिती लावली. नूतन इमारतीमुळे विभागाच्या नियमित कामकाजात वेग, पारदर्शकता आणि नागरिकाभिमुख सेवा वितरणाला चालना मिळणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. उद्घाटन कार्यक्रमास विविध मान्यवर, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहात सहभाग नोंदविला.